नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने करडईची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मध्यम आकाराची करडईची जुडी घेतले. याला व्यवस्थित निवडून स्वच्छ पाण्याने धुवून अशी बारीक चिरून घेतले. भाजीसाठी कढईमध्ये तेल घालायचे. तर कोणत्याही हिरव्या भाज्यासाठी तेल थोडंसं कमीच घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालायचे. तर जिरे मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला तर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर कांदा खूप जास्त वेळ परतायचा नाही, फक्त मऊ झाला पाहिजे. तर कांदा हलकासा मऊ झाला की हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची. याला कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या याला खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतले. तुम्ही मिक्सरला जरी फिरून घेतलं तरी चालेल. आता इथे लसण आणि हिरवी मिरची मी कांद्याबरोबर 2 ते 3 मिनटं परतून घेतले. तर लसण कच्चा न राहायला पाहिजे.
यामध्येच आता चिरून घेतलेली करडईची भाजी घालायचे. भाजीला मिक्स करून परतून घ्यायचे. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी मुगाची डाळ देखील घालू शकता किंवा डाळ न घालता तुम्ही अशी जरी भाजी केली तरी चवीला खूप छान लागते. आता इथे भाजीला मी मिक्स करून 2 ते 3 मिनटं परतून घेतले. यावर आता झाकण ठेवायचे आणि बारीक गॅस करून आपल्याला भाजी शिजून घ्यायचे. आता इथे 7 ते 8 मिनटं बारीक गॅसवर भाजी मी शिजून घेतले. मध्ये एक वेळेस भाजीचं झाकण उघडून भाजीला मिक्स करून घेतलं होतं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल. इथे आपले भाजी देखील छान शिजले. चवीनुसार मीठ घालायचे. 4 ते 5 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूट थोडासा मोठा मोठाच घालायचा, म्हणजे भाजीची चव मस्त येते. परत मिक्स करून 1 मिनटं भाजीला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ते भाजी मी परत एकदा 1 ते 2 मिनटं परतून घेतले. तर तयार झाली आपली मस्त करडईची सुकी भाजी. ही गरमागरम भाजी ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.